राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. ती खालीलप्रमाणे आहेत. एक, पेंच राष्ट्रीय उद्यान, नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. दोन, चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगली, सातारा, कोल्हापूर व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. तीन, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, गोंदिया. चार, ताडोबा राष्ट्रीय उद्यान, चंद्रपूर. पाच, गुंगामल राष्ट्रीय उद्यान, अमरावती. सहा, बोरवली राष्ट्रीय उद्यान, बोरवली, मुंबई उपनगर व ठाणे. महाराष्ट्रातील अभयारण्य. कोकण विभाग. एक, तुंगारेश्वर, पालघर. दोन, अर्नाळा, पालघर. तीन, तानसा पक्षी अभयारण्य, पालघर. चार, कर्नाळा पक्षी अभयारण्य, रायगड. फणसाड अभयारण्य, रायगड. सुधागड अभयारण्य, रायगड. मालवण सागरी अभयारण्य, सिंधुदुर्ग. नाशिक विभाग. रेहकुरी काळवीट अभयारण्य, अहमदनगर. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य, अहमदनगर. देऊळगाव अभयारण्य, अहमदनगर. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, नाशिक. अनेर धरण पक्षी अभयारण्य, नंदुरबार. यावल अभयारण्य, जळगाव. पुणे विभाग. राधानगरी अभयारण्य, कोल्हापूर. सागरेश्वर अभयारण्य, सांगली. कोयना उद्यान अभयारण्य, सातारा. मायणी अभयारण्य, सातारा. नानज पक्षी अभयारण्य, सोलापूर. माळढोक पक्षी अभयारण्य, सोलापूर, नगर, पुणे. ताम्हाणी अभयारण्य, पुणे. मयुरेश्वर सुपे पक्षी अभयारण्य, पुणे. भीमाशंकर अभयारण्य, पुणे व ठाणे.
गौताळा औट्रमघाट अभयारण्य जळगाव संभाजीनगर, जायकवाडी पक्षी अभयारण्य छत्रपती संभाजीनगर व नगर, नायगाव मयूर पक्षी अभयारण्य बीड, येडशी रामलिंग घाट अभयारण्य धाराशिव. अमरावती भाग अंबावरंबा अभयारण्य बुलढाणा, ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाणा, लोणार अभयारण्य बुलढाणा, मेळघाट व्याघ्र अभयारण्य अमरावती, ढाकणे कोळखाज अभयारण्य अमरावती, वान अभयारण्य अमरावती, नरनाळा अभयारण्य अकोला, कारंजा सोहळ अभयारण्य वा वाशिम, काटेपूर्णा अभयारण्य वाशिम, पैनगंगा अभयारण्य यवतमाळ नांदेड, इसापूर पक्षी अभयारण्य यवतमाळ, टिपेश्वर अभयारण्य यवतमाळ. नागपूर विभाग बोर अभयारण्य वर्धा व नागपूर, उमरेड कराडला अभयारण्य नागपूर, मानसिंगदेव अभयारण्य नागपूर, कोका अभयारण्य भंडारा, नागझिरा अभयारण्य गोंदिया, अंधारी अभ अभयारण्य चंद्रपूर, चपराळा अभयारण्य गडचिरोली, भामरागड अभयारण्य गडचिरोली, प्राणहिता अभयारण्य गडचिरोली. वरील प्रकारची अभयारण्ये महाराष्ट्रात असलेली दिसून येतात.